प्रतीक्षा पाहू पाहू आम्ही थकलो. लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार? हप्ता आज येणार, उद्या येणार. अखेर महायुती सरकारला जाग कधी येणार? पैशांची आम्हाला अत्यंत गरज आहे, मात्र सरकार फेब्रुवारी महिन्याचा हप्ता, लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आमच्या खात्यामध्ये जमा करायला काही तयार नाही. आता आणखी किती दिवस आम्ही प्रतीक्षा करायची? मित्रांनो, अशा प्रकारची मनस्थिती राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींची झाली आहे. मात्र ह्या सर्व बहिणींना सरकारने एक मोठा दिलासा दिला आहे आणि अखेर आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्रितरित्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असे काहीच दिवसांपूर्वी महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी सांगितले होते. मात्र सध्या तरी आम्हाला फेब्रुवारी महिन्याचाच हप्ता द्या, मात्र लवकरात लवकर द्या अशी मागणी अनेक बहिणींनी केली. तेव्हा अशा सर्व बहिणींकरिता एक मोठी गुड न्यूज पुढे आलेली आहे. आजपासून ह्या जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळणार आहे. या निवडक जिल्ह्यांतील महिलांना डायरेक्ट 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. मात्र आणखी एक महत्त्वाची अपडेट अशी पुढे आलेली आहे की सर्वच बहिणींना हे पैसे मिळणार नाहीये, काही निवडक महिलांनाच हे पैसे देण्यात येणार अशी एक मोठी अपडेट पुढे आलेली आहे. तेव्हा ते निवडक जिल्हे कोणते आणि कोणत्या महिलांनाच हे पैसे मिळणार याबाबतची संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. शासनाच्या विविध योजनांबद्दलची इत्थंभूत माहिती अगदी वेळेत तुम्हाला मिळत राहावी यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, अखेर तमाम लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आणि फेब्रुवारीतील हप्त्याची पैसे जमा होण्याची तारीख समोर आली आहे. फेब्रुवारी महिना संपला तरीही आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा आठवा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला नाही. तेव्हा तमाम लाडक्या बहिणींसह विरोधकांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे. सरकारवर प्रचंड टीका होत असतानाच सरकारने देखील काही महत्त्वाची पावले उचलायला सुरुवात केली आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळायला उशीर का झाला ह्याबाबतचे कारण देखील समोर आले आहे. मित्रांनो, महायुती सरकारने राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींची छाननी प्रक्रिया सुरू केली आहे आणि ह्या छाननी प्रक्रियेलाच वेळ लागत असल्या कारणाने लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करायला उशीर झाला असे कारण महिला व बाल विकास विभागाने दिले आहे. मित्रांनो, लवकरच लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्यात येणार आहे आणि काही महिन्यांनंतर हा हप्ता 2100 रुपयांवरून 2500 रुपये आणि मग 3000 रुपये देखील करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना वर्षाकाठी तब्बल 36,000 रुपये सरकारकडून मिळणार आहे. मित्रांनो, इतके पैसे जरी मिळणार असले तरी या हप्ता वाढीमुळे सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडणार आहे. तेव्हा हा भार कमी करण्याच्याच दिशेने सरकारने पावले उचलली आहेत. मित्रांनो, महायुती सरकारने छाननी प्रक्रिया अगदी वेगात सुरू केली होती. ज्या लाडक्या बहिणी ह्या निकषांमध्ये बसत नाहीत, लाडकी बहीण योजनेचे जे विविध निकष आहेत त्या निकषांमध्ये जर सदर महिला बसत नसेल, पात्रतेच्या निकषांना पूर्ण करत नसेल तर लगेचच अशा महिलांना योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्याचा सपाटाच महायुती सरकारने लावला होता.
जानेवारी महिन्यामध्ये एकूण 5 लाख महिला आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये एकूण 4 लाख महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आल्या आहेत. म्हणजेच 2 महिन्यांमध्ये तब्बल 9 लाख महिलांना योजनेतून बाहेर करण्यात आले आहे. 2 कोटी 46 लाख इतकी लाभार्थी महिलांची संख्या असताना आता ही लाभार्थी संख्या कमी होऊन 2 कोटी 37 लाख इतकीच झाली आहे. मात्र ज्या महिला आता लाभार्थी यादीत आहेत त्यांच्याकरिता मात्र गुड न्यूज पुढे आलेली आहे. त्यांच्या खात्यामध्ये लवकरच आता 8वा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. काही निवडक जिल्ह्यांमध्येच लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता जमा करायला सुरुवात होणार आहे. या जिल्ह्यांना 8वा हप्ता जमा करण्याकरिता प्राधान्य देण्यात आलेले आहे. या जिल्ह्यांमध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, परभणी, कोल्हापूर, सातारा, नंदुरबार आणि यवतमाळ ह्या जिल्ह्यांचा समावेश आहे. ह्या जिल्ह्यांपैकी जर एका जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी असाल तर कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. तसेच आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला किती लाभ मिळाला, तुमच्या बँक खात्यामध्ये किती पैसे जमा झाले त्याबाबत देखील नक्की सांगा. तसेच एखादा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आला नसेल तर तसेही नक्की सांगा, कारण जर तुम्हाला कुठलीही चूक नसताना पैसे मिळाले नसतील तर ह्याबाबत सगळ्यांना कळायला हवे आणि तुमची समस्या लवकरात लवकर दूर करण्याकरिता पावले उचलली जावीत. मित्रांनो, ह्या सिलेक्टेड जिल्ह्यांप्रमाणेच काही बँकांना देखील प्राधान्य देण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे, ज्यामध्ये पोस्टाच्या बँकेला, स्टेट बँक ऑफ इंडियाला, bank of Maharashtra, Punjab national bank, ICICI bank, Canara bank, HDFC bank, Indian overseas bank ह्या बँकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केले आहे की लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 2 दिवसांपूर्वीच मिळणार होता, पण काही तांत्रिक कारणांमुळे तो होऊ शकला नाही. तसेच छाननी प्रक्रिया जी सुरू करण्यात आली होती ती संपेपर्यंत योजनेचा लाभ महिलांना देण्यात येऊ नये अशा प्रकारचे आदेश देखील देण्यात आल्याचे समोर आले आहे. पण मित्रांनो, आता राज्य सरकारने सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे हस्तांतरित करण्याचे आदेश जारी केले आहेत. तेव्हा मित्रांनो, काही क्षणांमध्येच तुमच्या मोबाईलवर अशा प्रकारचा मेसेज येणार आहे की तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले आहेत. तेव्हा 1500 रुपयांचा मेसेज आल्या आल्या कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा की पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले.